हॅलो आणि नमस्कार, मी आहे आर जे kedar joshi आणि pune lokच्या या ब्रँड न्यू स्टुडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. जसं कमिट केलं होतं की आमच्या पहिल्या पॉडकास्टमध्ये तुम्हाला कोणाला बघायला आवडेल, त्यामुळे नव्वद टक्के जनतेने जे नाव घेतलंय त्यांनाच मी माझ्या स्टुडिओमध्ये इन्व्हाइट केलंय, ज्यांना अख्खा कोंढवा नाही, अख्खं पुणे शहर नाही, तर अख्खं महाराष्ट्र राज्य ओळखतं. आपल्यासोबत आहेत मोहसिन हसन शेख.
धन्यवाद.
तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये मोहसिन. काय सांगाल, नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त लोकांनी तुमचं नाव घेतलं, हे तुमच्यावरचं प्रेम आहे, जादू आहे की तुम्हीच लोकांना सांगितलं माझ्यासाठी वोट?
नाही, सर्वप्रथम मी pune lokचं आभार व्यक्त करतो, त्यांनी मला बोलवलं. आणि मी नेहमी तुम्हाला म्हणतात ना, त्या पडद्याच्या पाठीमागचं तुमचं फक्त मी आवाज ऐ- ऐकायचो, आज पहिल्यांदा तुम्हाला मी फेस टू फेस बघतोय, मला असं वाटतं.
राईट,
तर मला हे जनतेचं प्रेम आहे. मला तर माहीत पण नव्हतं, मी इथं ॲक्च्युली नव्हतोच पुण्यात, इंडियात नव्हतो.
ओके,
तर मला आमचे सरफराज भाऊचा फोन आला मला, का असं असं बोले, सर्वांनी तुमच्याबद्दल कमेंट केले आणि तुम्हाला इथे यायला लागेल.
बर, हम्म
तर मी म्हणलं काय कमेंट्स आहे? तर बोलले असं असं.
हम्म हम्म
तर मी म्हणलं ठीक आहे, मी येतो, आल्यानंतर नक्की येतो. तर मी नेमकं अं, जेव्हा इंडिया- इंडियात आलो, इंडियात आल्यानंतर मग एक आमची एक डेट ठरली, मी म्हणलं मी सोमवारी नक्की येतो. तर हे मला पण नव्हतं माहीत का कुणी कमेंट्स केले, पण हे ज्यांनी पण कमेंट्स केले मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
सुपर. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुमची खूप मोठी ओळख आहे, तुमचं काम खूप मोठं आहे, गेल्या इतक्या वर्षांपासून तुम्ही करताय. तुम्हाला नाही वाटलं की आपण सुद्धा पॉलिटिक्समध्ये उतरायला पाहिजे? इतकी वर्ष तुम्हाला वाटलं नव्हतं का?
नाही, दोन हजार आठला जेव्हा माझे वडील गेले त्यावेळेस मी सतरा वर्षाचा होतो.
हम्म
त्यावेळेस अं, माझं वय सतरा वर्षाचं होतं आणि मी तेव्हापासून ॲक्च्युली वडिलांना स्व- जेव्हा बघत होतो का माझे वडील पण एक सामाजिक कार्यकर्तेच होते.
हम्म हम्म
त्यांना बघून ॲक्च्युली आम्ही त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आज इथपर्यंत आलो. आणि ह्याच्या पहिले माझ्या कधी डोक्यात पण आलं नव्हतं, पण आज परिस्थिती अशी झालेली आहे तर मला ते म्हणतात ना, म्हणजे माझ्या मनात पण ती गोष्ट नव्हती का इथं मी आयुष्यात कधी म्हणजे एक पॉलिटिकल म्हणून कधी माझ्या पक्षात क- कोणचे एंट्री होईल म्हणा किंवा मी तिथं जाणार म्हणा.
हम्म हम्म हम्म
पण जनतेचं असं म्हणणं आहे, माझे जे जवळच्या सहकारींचं म्हणणं आहे, मा मी माझे जे आजूबाजूचे लोक राहतात त्यांचं म्हणणं असं आहे का मोहसिन भाई, आज आपण पॉलिटिकल सत्ता नसताना आज आपण एवढ्या लोकांची मदत करतोय, जेव्हा सत्त्यात आलो तर अजून आपल्याला लोकांसाठी चांगलं काय काम करता येईल.
हम्म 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 हो. हम्म हो.
त्याच्यामुळे ॲक्च्युली त्यांचा विश्वास माझ्यावरती आहे, म्हणून आज मी असं डोक्यात आणलं का बाबा सत्तेत आपण यायला पाहिजे.
हम्म हम्म
म्हणून आज एक माझा पाऊल पॉलिटिक्स कडे गेलेला आहे.
बरोबर आहे. तुमचं एवढं ह्यूज फॅन फॉलोइंग आहे, मला वाटतं तुम्ही आधीच एंट्री घ्यायला पाहिजे होती, पण देर आहे दुरुस्त आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं की आता हे जे निवडणुका आता जाहीर झाल्यात, पंधरा तारखेला महापालिकेच्या निवडणुका आहेत, सोळा तारखेला रिझल्ट आहे, हे ऐकून तुम्हाला कसं वाटतं?
बरोबर. नाही, आनंद झाला, कारण की चौदा तारखेला माझा वाढदिवस आहे, चौदा जानेवारीला.
हो, सुपर.
आणि मला असं वाटतंय त्यावेळेस मला माझ्यावरती जे प्रेम करणारे लोक आहे ते मला मतदान करून, मतदान पेटीतनं मला मतं देऊन ते ऍक्च्युली माझ्यासाठी गिफ्ट देणार.
बरोबर.
तर मला ते आनंदच झाला ना. तर बरोबर आहे, ते ऍक्च्युली टाइम परफेक्ट मॅच झालेलं आहे ते.
Okay. सो परफेक्ट बर्थडे गिफ्ट तुम्हाला मिळेल अशी आशा आहे.
शंभर टक्के मिळेल.
बरं, तुम्ही या क्षेत्रामध्ये आलात, तुम्ही निवडूनही आलात, तर तुम्ही काय इतरांपेक्षा वेगळं आणि चांगलं करू इच्छिता?
बघा आता इथं काय कोंढव्यात आज मी गल्लोगल्ली फिरतोय प्रभाग एकोणीस मध्ये, कोंढवा खुर्द कौसरबाग हे प्रभाग एकोणीस आहे.
हं, हं. हं.
तिथं सर्वात म्हणजे आमचा कोंढवा एक चार गोष्टीमध्ये अडकलेला आहे.
अच्छा.
एक तर सर्वात मोठी प्रॉब्लेम इथं वाहतूक, रस्ते, ट्रॅफिक.
हं.
दुसरा प्रॉब्लेम आहे लाईट, एम एस ई बी.
हं.
तिसरा प्रॉब्लेम आहे ड्रेनेज. आणि जे चौथा प्रॉब्लेम आहे मेन ते पाण्याचा प्रॉब्लेम. म्हणजे हे चारही प्रॉब्लेम मध्ये एवढा अडकलेला आहे आमचा कोंढवा तर म्हणजे ह्याच्यातनं सुटतच नाही.
बरं. हं, हं. हं.
ह्याच्यातनं आपल्याला सर्वात पहिले त्यांना सोडवायला लागेल. आणि त्याच्यानंतर माझ्या डोक्यात असं आहे की आज मला कोंढव्यात राहणारे जे लोक आहे, बरेचसे असे एज्युकेटेड कोंढव्यात राहणारे पण लोक आहे, एन I B M म्हणा, कोंढव्या या भागात म्हणा, बरेचसे टीचर्स लोक आहे जे स्पोर्ट्समध्ये.
हं. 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 हं.
तर मला काही लोकांनी राहणारे इथे आहे, पण ऍक्च्युली त्यांना प्रोग्राम पण काय करायचे असेल तर त्यांना बोलवायला लागतं मला कुठं आपल्या प्रभागातनं बाहेर. म्हणजे एक एक्झाम्पल द्या, मुकुंदनगर या भागात किंवा महम्मदवाडी या भागात, कारण की आपल्या भागामध्ये आज स्पोर्ट्स क्लब पण नाही.
हं. हं, हं. हं.
आज ओपन ॲम्युनिटी स्पेस असून तिथं कोण सध्याला चांगल्या पद्धतीने कोणी आजपर्यंत यूज करता आलं नाही.
हं. हं.
फक्त त्या गोष्टीत अडकले. तर आपल्याला सर्वात पहिले एक लोकांसाठी एक हॉस्पिटल, दुसरं एज्युकेशनसाठी चांगल्या पद्धतीने काय करता येईल त्याच्यावरती आपण काम करू, आणि तिसरे जे चार मुद्दे हे सर्वात महत्त्वाचे मुद्दे आपल्याला ह्याच्यात मी शंभर टक्के ते मुद्दे सोडवायचा प्रयत्न मी शंभर टक्के करतो.
हं. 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 बरं. पण मग जे आधीच्या टर्ममध्ये लोकं होती त्यांनी काही कामच केलं नाही असं तुम्हाला म्हणायचं?
आता बघा काय आहे, माझ्यापेक्षा तुमचे लोक मी आज स्वतः बघतोय, pune lok तिथं फिरतायत, जनतेचं काय म्हणणं आहे, आपल्या आज गल्लोगल्लीमध्ये लय प्रॉब्लेम आहे.
हं. ओके.
उद्या तुम्ही जावा, आता मी म्हणण्यापेक्षा मी अपोजिशन आहे त्यांना काय वाटेल मी त्यांच्यावरती एक टीका करतो, तुम्ही स्वतः फिरा, तुम्हाला पण माहित पडेल का बाबा ह्यांनी खरोखर कामं केलेत का नाही.
हं, हं. हं. हं.
आता एखाद्यावरती आपण टीका करणं ते त्यांना म्हणजे आपण मोठं केल्यासारखं.
हं.
तर कोणाचं आपण नाव न घेता एकच गोष्ट सांगणार का तुम्ही स्वतः फिरल्यानंतर तुम्हाला पण माहीत पडेल का खरंच यांनी कामं केलेत का नाही.
बरं. हां. राईट. एवढं फॉन फॅन फॉलोइंग आहे तुमचं, लोक तुम्हाला भाई म्हणतात, मग ते कुठल्या अर्थाने भाई आहात? भाई म्हणजे तसे भाई की सगळ्यांचा मोठा भाऊ भाई?
आता ऍक्च्युली जे लहान आहे माझ्यापेक्षा त्यांचा मोठा भाऊ म्हणा, जे मोठे त्यांचा लहान भाऊ म्हणा, आणि जे माझे बहीण आहे त्यांचा एक भाऊ म्हणा, त्या पद्धतीने पण भाव आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही एखाद्यावरती अन्याय करणारे असे कधीच नाही. आणि आजपर्यंत तुम्ही पण स्वतः एक सर्वे करा, तर एक माणूस असं अख्ख्या कोंढव्यात नाही, अख्ख्या पुणे शहरात पण एक पण सिंगल असा माणूस नाही.
हं.
मी एकदम दावेने सांगतोय, ऑन रेकॉर्ड सांगतोय, तर एखाद्यावरती पण मी कुठं अन्याय केलेला नाही.
हं. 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 हं.
मी जुलूम करणार आयुष्यात म्हणजे ते आमच्या स्वभावात पण नाहीये, आमच्या फॅमिलीमध्ये पण नाही आणि ते माझ्यात पण नाही.
हं. हं, हं.
आम्ही ते एखाद्यावरती अन्याय होत असेल तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवणारे भाई.
हं, हं. हं.
अन्यायावरती म्हणजे एखादा जे गरीब असेल त्याला मारणारे म्हणा, त्याच्यावरती अजून त्याला दाबणारे म्हणा, तसले भाई नाही.
हं. हं. हं.
मग ते म्हणतात ना, हिंदी में आप हिंदी में बोलूंगा तो ये जुलूम के खिलाफ आवाज उठाने वाले भाई.
अच्छा, सुपर. और ऐसे भाई सबको चाहिए होते हैं. थोडंसं पॉलिटिकल पार्टीकडे वळतो. अ, शरदचंद्र पवार यांच्या गटातनं तुम्ही इच्छुक आहात.
हो.
अ, एक दबक्या आवाजात कुठे ना कुठे हेही बोललं जातं की शरद पवार साहेब आणि अजितदादा हे कुठे ना कुठे एकत्र येतील कधी ना कधी.
हं. बरोबर.
तुमचा याबद्दलचा टेक काय? एक त्यांच्या पक्षातला युवा नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून.
नाही. नाही, आता ते ऍक्च्युली वरच्या पातळीवरती काय होते, पुढं काय होणार ते आज आम्ही सांगता येणार नाही आम्हाला.
हं.
पण एवढं आहे, शरद पवार साहेब जे आहे ते एक सेक्युलर पार्टीचे, ते सेक्युलरला सेक्युलरवरती चालणारे, सर्व जाती धर्माला मानणारे लोक आहे.
हं.
आणि आज अजितदादा पण आहे, ते पूर म्हणजे फार मोठे नेते.
हं.
ऍक्च्युली मी मी स्वतः पहिले अं, त्या पार्टीत होतो, पण मला काही तिथं ते बीजेपी मध्ये अलायन्स असल्यामुळे तर मला ते ऍक्च्युली ते पटलंच नाही.
हं, हं, हं. ओके.
बीजेपी म्हणजे काय, काम कमी आणि ते फक्त जातीचं राजकारण म्हणतात ना, त्याच्यावरतीच चालू आहे.
हं.
तुम्ही आजपर्यंत मला सांगा ना, कामाच्या बाबतीत कमी आहे आणि जातीच्या बाबतीत त्यांनी जास्त उचलून धरतात.
हं.
इलेक्शन आले मग हिंदू मुस्लिम चालू होतं. आज माझ्या संगत राहणारे लोक, माझे जे ज्या वस्तीत मी लहानाचा मोठा झालो, माझ्या बाजूला हिंदू लोक राहतात, या बाजूला दलित लोक राहतात, पाठीमागा ख्रिश्चन समाज राहतो, मुस्लिम समाज राहतो, एक रस्ता सोडला तर भोरी समाज पण आहे.
हं, हं. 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 हं.
म्हणजे आपण जे लहानाच्या मोठं आज इथपर्यंत झालोय ते सर्व जातीमध्ये झालेलो आहे.
हं.
आज दोन हजार चौदाच्या नंतर लोकांना जात काय हे लक्षात यायला लागले. त्याच्या पहिले तर लोकांना माहित पण नव्हतं जात काय.
हं. हं,
आज शाळेत शाळेत पण लहान पोरांना पण माहीत पडलंय की हे हिंदू आहे रे मुस्लिम. सिर्फ वजह एक ही आहे, बीजेपी. तर मला असं वाटत नाही का पवार साहेब आज आज तर सध्याला एक होतील म्हणून. आता पुढचं काय ते आम्हाला ते सांगता येत
म्हणजे झाले तर तुमचा काय टेक? आनंद होईल की एक क्वेश्चन मार्क राहील मनात की
नाही. एक ते म्हणतात ना की फॅमिली संबंध, म्हणजे फॅमिलीच्या दृष्टीने ते एकच आहे फॅमिलीच्या हिशोबाने.
हो.
आनंद तर नाही होणार, मग ते आम्हाला काहीतरी दुसरी वाट धरायला लागेल.
अच्छा, अपोजिशनची लोक आहेत तुमच्याच प्रभागातली, ते म्हणतात की इस भाई को तो कौन वोट देगा.
हम्म.
हे असं तुम्ही कधी ऐकलंय का? आणि ऐकलंय तर मग तुमचं त्यावर काय उत्तर आहे?
नाही, मी कधी असं ऐकलं नाही, पण ऐकलं त्यांनी सांगितलं पण असेल तर ते आता ते जनता दाखवणार ना त्यांना.
हम्म.
आता ते जनताला माहिती आहे आज काय आहे, अपोजिशन आहे, मी त्यांच्यावरती टीका करणार, ते माझ्यावरती काहीतरी सांगणार, सांगायला फक्त.
हम्म.
पण दोन हजार सतराला माझ्यासारखेच लोक त्यांना मदत केलेली आहे ना.
हम्म.
आज जे कोणी मत म्हणत असेल त्यावेळेस मग आमची मदत तुम्हाला चालली.
हम्म.
आज जेव्हा आम्ही तुमच्या विरोधात आलो तर त्यावेळेस मी आज आम्ही भाई झालोय, म्हणजे त्या दृष्टीने.
हम्म. हम्म.
पण भाई झालो पण आहे तर मी तुम्हाला बोललोय की ह्याच्या पहिले आम्ही काय हिशोबाचे भाई आहे, म्हणजे एखाद्यावरती अन्यायाच्या विरोधात आवाज उचलणारे भाई, अन्याय करणारे नाही कधीच.
हम्म. हम्म. राईट, बरोबर. आता अ, अख्खा कोंढवा भाग, प्रभाग एकोणीस तुम्हाला बघत असेल, काय तुम्हाला एक मेसेज द्यायचा आहे? कारण आता election is around the corner.
हम्म.
तुमच्या व्ह्यूने तुमचे जे काही फॅन्स आहेत किंवा नाही जरी आहेत, त्यांना तुम्हाला काय सांगायचं आहे? एक उमेदवार म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, मी सर्वांना एकच मेसेज देणार, प्रभाग एकोणीस मध्ये म्हणा, कोंढवा खुर्द कौसरबागमध्ये ह्याच्या पहिले लोकांनी त्यांना चान्स देऊन बघितलं, त्यांनी काय कामं केलेत.
हम्म. हम्म.
यावेळेस माझ्या जनतेने किंवा माझे भाऊ म्हणा, माझ्या बहिणी म्हणा, माझे मित्र परिवार म्हणा, त्यांना मी एकच मेसेज देईल का यावेळेस मला तुम्ही चान्स देऊन बघा, तर तुमच्या म्हणजे त्यांच्यात आणि माझ्यात किती फरक आहे हे इमिजिएटली तुमच्या लक्षात येईल.
हम्म. हम्म. सो मोहसिन भाई, खूप सारे क्वेश्चन्स झाले. एक थोडासा फनी गेम आपण खेळूयात, जो की the smiley game, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला काही सिच्युएशन देईल आणि काही स्माइली तुमच्या समोर ठेवेन. सो त्यापैकी एक स्माइली तुम्हाला वर करून दाखवायची आहे की कुठली स्माइली तुमच्या चेहऱ्यावर असेल.
हो
ठीक आहे, चालो. आणि हो, या खेळाची एक अट आहे की एक स्माइली तुम्ही एकदाच वापरू शकाल.
हो
ठीक आहे, सो चूज वाईजली. ठीक आहे. सो पहिला पहिली सिच्युएशन ही आहे की शरद पवार साहेब आणि अजितदादा एकत्र आले या क्षणाला.
हो
तुमची स्माइली आम्हाला बघायला आवडेल आणि त्यावर एक वाक्य पण एक्सप्लेन कराल.
क्वेश्चन.
Question mark.
हा, म्हणजे काय, म्हणजे मलाच एकदा आले तर असं सांगता येईल म्हणजे आम्ही स्वतः एक शॉक असणार त्यावेळेस,
हम्म, हम्म, राईट.
आम्ही स्वतः शॉक असणार, त्यासाठी ती स्माइली.
ओके. अ, पुढची सिच्युएशन आहे की तुमच्या प्रभागातनं तीन सीट अपोजिशन पार्टीच्या, दुसऱ्या पार्टीच्या, तुमच्या पक्षाच्या सोडून दुसऱ्या पार्टीच्या आल्या आणि एक तुमच्या पक्षाची आली. या सिच्युएशनसाठी कुठली स्माईल?
त्याच्याशी म्हणजे त्या सिच्युएशनसाठी पण ऍक्च्युली हेच असणार आहे,
पण अट ही होती की तुम्ही सेम नाही रिपीट करू शकत, दुसरी कुठली तरी.
म्हणजे हे असणार आहे. कारण की जनतेने मला असं वाटतंय
हम्म.
तर चारही सीट आमचेच निवडून द्यायला पाहिजे, तर आम्हाला पण कामं करायला सोपं होईल.
ओके, हे मेसेज पण एक जनतेसाठी आहे. सो पुढचं एक आहे की तुमच्या पक्षाने, आता कॉम्पिटिशन सगळ्याच पक्षामध्ये असते, सो तुमच्याच पक्षाने तुम्हाला सांगितलं की प्रभाग एकोणीस नाही, आम्ही तुम्हाला दुसरीकडनं जागा देतो, तिकडून सीट लढवा.
हो, मला अख्ख्या पुणे शहरातनं पण कुठं पण त्यांनी जागा दिली, शंभर टक्के मी लढवणार.
ओके ओके
आणि मला एवढा कॉन्फिडन्स आहे, माझ्या पूर्ण पुणे शहरामध्ये चांगल्या पद्धतीने कार्यकर्ते, जिथं मला ते काम करायला संधी देईल तिथं मी काम करणार.
ओके सुपर. अजून एक सिच्युएशन आहे ज्यामध्ये नॉमिनेशन अनाऊन्स झालं तुमचं आणि मग अलायन्स डिक्लेअर झाली की अजितदादा आणि शरद पवार एकत्र.
हो, मग तर आता त्यासाठी काय स्माइली आता ऑलरेडी तीन चार यूज केलेले आहेत, म्हणजे ते एकच त्यासाठी आता स्माइली हेच असणार आहे, म्हणजे हसू का रडू, म्हणजे तेच आता.
मग त्यासाठी म्हटलं चूज वाईजली. अच्छा, तीच उरली तुमच्याकडे.
हो.
तर तुम्ही आमच्या पॉडकास्टमध्ये आलात, माझे क्वेश्चन संपलेत, तुम्हाला काही जनतेला सांगायचंय?
नाही, माझ्या जनतेसाठी हे फक्त एक स्माइली राहिली होती, त्यांना मी हे फक्त एक लव्ह आणि केअर माझ्यासाठी, मी नेहमी त्यांच्यासाठी एक माझ्या जनतेसाठी, माझ्या मित्रासाठी, माझ्या भावासाठी, बहिणीसाठी, सर्वांसाठी मी एक फक्त हे मेसेज देणार तर तुमच्यासाठी तुम्ही आज माझ्यावरती या पद्धतीने प्रेम करतायत त्या पद्धतीने शंभर टक्के मी माझ्या जनतेसाठी नेहमी प्रेम करत राहणार. मला फक्त एकदा चान्स देऊन बघा, जे काही तुमच्या मनातले स्वप्न असतील ते शंभर टक्के मी पूर्ण करायचा शंभर टक्के प्रयत्न करेन.
चौदा तारखेला भाईंचा बर्थडे आहे, सो तुम्हाला ऍडव्हान्समध्ये खूप साऱ्या शुभेच्छा आणि लोकही तुम्हाला ती देतील ही एक आशा आणि खात्री सुद्धा.
Thank you. शंभर टक्के. Thank you so much.
Super, thank you so much. आणि तुम्हाला या पॉडकास्ट बद्दल काय वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा.
चौदा.
चौदा तारखेला भाईंचा बर्थडे आणि तुम्ही त्यांना बर्थडे गिफ्ट देणार आहात का ते पण कमेंट करून सांगा.